ऋणानुबंध समाज विकास संस्था चिखली द्वारा संचालित मानवसेवा प्रकल्प अंतर्गत तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर या ठिकाणी आज रिपाई आठवले गटाचे समस्त जिल्ह्याचे पदाधिकारी या या ठिकाणी आलेले आहेत. आज येण्याचं औचित्य केंद्राचे सामाजिक न्याय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त आज सर्वांनी रिपाईच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की आज या वृद्धाश्रमामध्ये जे निराधार आहेत, जे बेघर आहेत, ज्या लोकांना मुलं बाळं असून सुद्धा त्यांना सांभाळत नाहीत, अशा निराधार लोकांना आपल्या माननीय रामदासजी आठवले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना काहीतरी आधार व्हावा, त्यांना सहारा द्यावा या निमित्तानं त्यांनी आज या वृद्धाश्रमातील वृद्धांसाठी एक कट्टा ज्वारीचं धान्य आणि साखर म्हणजे किराणा या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. त्यासोबतच सिलेंडरची टाकीसुद्धा त्यांनी आज एक भरलेली या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या वृद्धाश्रमाच्या निराधार वृद्धांच्या सेवेकरिता त्यांनी आज दिलेलं आहे. त्याबद्दल मी या रिपाईंच्या त्यासोबतच आज या निराधार लोकांना त्यांनी कपडेसुद्धा वाटप करणार आहेत. त्यानिमित्त मी रिपाईच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि या समस्त वृद्धांच्या वतीनं माननीय रामदास जी आठवले साहेब यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून समाजाची प्रगती हो आणि समाजाचं कल्याण हो हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. या पदाधिकाऱ्यांमध्ये आज समाविष्ट झालेले रिपाई आठवले गटाचे महिला जिल्हा अध्यक्षा सौ वंदनाताई वाघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. यांच्या आहेत हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. यासोबतच हिम्मतरावजी जाधव साहेब चिखली तालुका अध्यक्ष रिपाई हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यासोबतच प्रकाश पाटील मस्के साहेब जिल्हा युवा नेते, माननीय दीपकजी साळवे साहेब, फकीराजी निकाळजे तालुका उपाध्यक्ष, विजयजी गायकवाड साहेब, विशालजी गवई, मच्छिंद्रजी बगाडे, रमेशजी साळवे, उमरसिंगजी राजपूत सुरडकर साहेब, कमलबाई सुरडकर, उषाताई इंगळे, रुपालीताई कांबळे आणि मीराताई जयस्वाल या सर्व हे पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी आज निराधारांना एक आधार व्हावा यासाठी त्यांनी आज माननीय रामदासजी आठवले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सदिच्छा भेट देऊन या निराधारांना आधार देण्यासाठी एक छोटंसं सामाजिक कार्य उपक्रम राबवलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचा मनस्वी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.